तर नवरात्रीचे उपवास आपण धरलेले आहेत सर्वांनीच. बऱ्याच जणांनी बिगर चप्पल घालता उपवास धरलेत मला वाटतंय, पण बऱ्याच जणांना हे माहीत नाही की उपवास नेमका आपण का धरतोय. हिनी धरला म्हणून मी धरला आणि मी धरला म्हणून तिने धरला, पण नेमका उपवास कोणी धरला आणि का धरला आणि आपण का धरतोय ह्याचं एक कारण एका गीतातून सांगतो, लक्ष असावं. उपवास आपला असा आहे, त्रिखंडाची मालकीन, त्रिखंडाची मालकीन, मालकीन, शिवशंभूची अर्धांगिनी, नवरात्रीचा उपवास धरला तिने, तिने तिने वर्ज केलं अन्न पाणी.
नवरात्रीचा उपवास केला तिने, वर्ज केला अन्न पाणी.
वर्ज. बघा, उपवास आपण पण धरलाय आणि मूळस्तंभ ग्रंथामध्ये त्याचा इतिहास सांगितलाय की कसा. अय मावल्या हो, उपवास धरलाय का? हा उपवास कुणी धरला आणि का धरला हे मूळ स्तंभ ग्रंथामधला विषय आहे. आमचे वडील, आमचे आजोबा सगळे तुम्हाला माहिती आहेत कसे होते. माझे आजोबा विठ्ठलदास महाराज की ज्यांना तुम्ही सर्वांनी जवळून पाहिलं आहे. माझे वडील आदिनाथ महाराज यांचा ग्रंथाचा अभ्यास आणि तेच आम्हाला मिळत मिळत गेलं ज्ञान आणि आम्ही त्यानुसार गाणी करत करत आपल्यासमोर जे काय मांडतोय ते शास्त्रातून मांडतोय, लक्ष असावं. त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा, त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा. आपण उपवास का धरलाय आणि त्या अंबाबाईने उपवास का धरला बघा की त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा आणि माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा, माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. हे अंबाबाईनं
अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा, माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.
त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा, त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा.
आणि माझ्या येडामाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा आहे. माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.
माझ्या अंबाबाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या अंबाबाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा.
माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. किती जीव त्या पतीवर असेल त्या अंबाबाईचा. आपल्या सुद्धा बायकांचा आहे की जीव, पण पठ्ठे बी तसाच आहे. हा, अंबाबाईने उपास पतीच्या नावाचा धरला, पण तिचा उपास कसा होता आणि आपला उपास कधी आहे, कसा आहे? आपलं सकाळचा साबुदाणा आताच भिजाय घातलाय आपण. वेफर्स म्हणू नका, केळवाला मोकळा जात नाही, डबेची डबे भरलेले आहेत. चिली मिली म्हणू नका, अरे बापरे, बटाट्याचं भलताच खेळ आहे. हं? वहिनी ती काय माझी भाऊजाई बी डबा डबा भरून ठेवले आहेत सगळं. चिवडा म्हणू नका, वेफर्स म्हणू नका, केळं म्हणू नका, दुधाच्या दुधाच्या ऐवजी ज्यूस. आपला उपास. आणि अंबाबाईने उपास कसा धरला? अन पाण्याचा घास ना पोटी, अन पाण्याचा घास ना पोटी, व्रत धरलं आईन महादेवासाठी. हा,
व्रत धरलाय न महादेवासाठी. व्रत धरलाय न महादेवासाठी.
अन पाण्याचा घास ना पोटी, अन पाण्याचा घास ना पोटी, व्रत धरलं आईन महादेवासाठी. हा,
व्रत धरलाय न महादेवासाठी. व्रत धरलाय न महादेवासाठी.
पतीसाठी नियम केला मनोभावाचा. बघा तो पती बी कसा असेल की ज्या पतीसाठी मनोभावे नियम केला, पतीसाठी नियम केला मनोभावाचा. आणि माझ्या येडा माईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा, माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पती. हा हा
माझ्या येडाबाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या अंबाबाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा.
ओहा.
पूर्वी बायकांच्या कपाळाला कुंकू असायचं, निदान म्हाताऱ्या बायकांच्या तरी असायचं पहिलं. आता ते सुद्धा अवघड झालंय. आणि देवाला सुद्धा टिकल्याच लावायला बायका. बघा कुंकू कसं दुर्मिळ झालं, देवाला बी मॅचिंगच्या टिकल्या आहेत. नवरात्र आलं की नऊ दिवसाच्या नऊ साड्या, नेल पॉलिश पण मेन मॅचिंगच. क्या बात आहे. आणि आता कुंकाची रीत मोडली, फक्त देवदेवालाच येतोय कुंकू कधीतरी बायांना सवासनीला लावायला. का हे का सांगतोय, त्याचं कारण असं आहे, आह्योपणाच कुंकू भाळी, आह्योपणाच कुंकू भाळी, हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी. हा
हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी, हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी,
ओ आह्योपणाच कुंकू भाळी, हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी. हा
हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी, हृदयात जपते माता शिवचंद्र मोळी.
आदरणीय आमचे दाजी, उत्कृष्ट गाडा मालक आदरणीय विकासरावजी नवगिरे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. आणि माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा, माझ्या येडामाईनं उपास धरलाय पतीच्या ना हा हा
अंबाबाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा, माझ्या येडामाईनं उपवास धरलाय पतीच्या नावाचा.
हा हा. नवरा जर कामावून घरी आला तर बाईचा शिनभागच हलका होतोय. दिवसभर राब राब राबली मा बिचारी माऊली, दिवसभर काम कष्ट केलं, राब राब राबली, दसऱ्याचं धुणं काढलं, भांडी काढली, रंगरंगोटी केली, संध्याकाळी जर नवरा आला तर आकाश शीन हलका व्हायचा बाई बाईचा. आणि एक एक बाईची तळपायाच्या मस्तकाला जाती पट्ट्याला बघून. हा असा अवतारच घेऊन येतोय बहात्तर. हे का सांगतोय, त्याचं कारण असं आहे की शंभूची मूर्ती समोर दिसली, त्या शंभूची मूर्ती समोर दिसली आणि देवाला पाहून माता गालात हसली. हा
देवाला पाहून माता गालात हसली, देवाला पाहून माता गालात हसली.
शंभूची मूर्ती समोर दिसली, देवाला पाहून माता गालात हसली.
देवाला पाहून माता गालात हसली. देवाला पाहून माता गालात हसली.
मग दिसायाला मग बसायाला पाट देती चंदनाचा. बसायाला अहो बसायाला पाट देती चंदनाचा. माझ्या येडामाईनं, माझ्या अंबाबाईनं आणि माझ्या लखाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. है माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.
माझ्या येडाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.
ए त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा, त्रिखंडात महिमा गाजे शंभू देवाचा. माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या ना हा, माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.
माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या येडामाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या येडामाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा. माझ्या अंबाबाईनं उपास धरलाय पतीच्या नावाचा.